आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. राष्ट्रवादीचे उमेदवार आझम काझीसह त्यांच्या टोळीवर हद्दपारची कारवाई. पोलीस ॲक्शन मोडवर, जिल्ह्यातील चार गुन्हेगारी टोळ्यांना केले हद्दपार. सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच सुरू असलेल्या सांगली मिरज कुपवाड महापालिका व आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मोठी कारवाई करत चार गुन्हेगारी टोळ्यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम पंचावन्न अन्वये हद्दपार केले आहे. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार शोएब उर्फ मोहम्मद युसुफ काझी व त्यांचे टोळी सदस्य मतीन काझी, अक्रम काझी, रमेश कुंजिरे, अस्लम काझी, आडाम काझी, अल्ताफ रोहिले व मोहसिन गोदड यांना तसेच M I D C Kupwad police Thane हद्दीतील सूरज उर्फ रमजान मौला शेख व त्यांचे टोळी सदस्य शब्बीर शेख, सौरभ जावीर व अर्जुन गेजगे यांना सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. विटा पोलीस ठाणे हद्दीतील राजाराम सोपान बोडरे व सुदाम सोपान बोडरे यांना सांगली जिल्ह्यातून सहा महिन्यांसाठी तर आटपाडी पोलीस ठाणे हद्दीतील जितेंद्र उर्फ जिचा दगडू काळे, रोहित किशोर पवार व अक्षय उर्फ तोट्या जितेंद्र काळे यांना सांगली, सोलापूर व सातारा जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. या सर्व टोळ्यांविरोधात खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, खंडणी, अनुसूचित जाती जमाती अत्याचार, लैंगिक अत्याचार, गंभीर मारहाण व सार्वजनिक उपद्रव असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली व कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यामध्ये संजीव झाडे, पोलीस निरीक्षक, किरण चौगले, पोलीस निरीक्षक मिरज शहर, आनंदराव घाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, धनंजय फडतरे, पोलीस निरीक्षक विटा व विनय बिह विनय बहिर, पोलीस निरीक्षक आटपाडी यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. गुन्हेगारी टोळ्यांवर यापुढे कडक कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा सांगली पोलिसांनी दिला.